फोडणी भाजी आता शिजून घेतलेल्या आहे आणि वरून जे तेलाची आणि मसाल्याची.
आज तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज खूप छान मस्त असं वातावरण झालेलं आहे. तर काल पाऊस पडला ना, तर त्यामुळे आणि मस्त असं एकदम असं वारं पण सुटले. रात्रभर लाईट पण नव्हत्या, पहाटे लाईट आल्या. आणि आता चहा वगैरे ठेवतोय.
हो, खूप छान वातावरण आहे, ऊन नाही आहे त्याच्यामुळे वातावरण खूप छान आहे. आणि असं वातावरण घरात असलं म्हणजे बाहेर असलं ना तर घरात खूप फ्रेश वाटतं आणि असं काही म्हणजे वस्तू करायला पण मूड वाटतो, छान वाटतं. ऊन असलं का खूप बाहेर कंटाळा येतो आणि बाहेर काही घ्यायला पण असं वाटत नाही का जावा, कारण इतकं ऊन असतं सध्या तर इतकं ऊन आहे.
कंटाळा येतो.
पण कालपासून वातावरण खूप छान आहे आणि आम्हाला टेरेसवर तर खूप भारी वाटतं.
आणि
आम्ही रात्री पण खूप वेळ बसलो, पण आमच्याकडे लाईट कंप्लीट 2 वाजता रात्री आली होती. इतके
2ला गेली, परत पहाटे आली, परत पहाटे गेलीच वाटत.
परत पहाटे आली होती. हा,
आणि घरात पण भरपूर घाण झाली होती. हे बघा आता सगळं काय आवरले. पाऊस वारं म्हटलं की घर खूप घाण होतं.
आमची सई पण खूप छान आहे. अहो सईला पण रात्री खूप मच्छर चावले कारण लाईटी नव्हत्या. सई सारखी वळवळ वळवळ करायची आहे ना सई. सईला पण खूप डास चावले. सईची पण झोप आज खूप लेट उठली आहे. सई आज 9ला उठली आहे. सईची मम्मा आणि आम्ही सगळे लवकर उठलो आहे आणि सई लेट उठली आज, कारण आमच्या सईची झोपच झाली नव्हती.
सगळ्यांना good morning, one good morning.
म्हण बेटा गुड मॉर्निंग आहे ना.
अजून झोप येतच आहे का तू?
आता आमची सई शाळेत जाताना असंच वातावरण असणार आहे ना सई. पण सईला खूप लवकर उठून द्यावं लागणार आहे, कारण अंशूची परिस्थिती पाहून आम्हाला टेन्शन आलंय. का अंशूची मम्मी अंशूला डायरेक्ट झोपातून उठून आंघोळीला नेती, पोरांची झोप पण होईल नसती. आणि
पण शाळेत तर जायला लागणार आहे ना, शाळेत तर जायला लागणार आहे एका मुलीला.
आजचे वातावरण खूप छान आणि मस्त आहे. आणि आता इकडे बहिणीने ना सकाळी चहा ठेवला सगळ्यांसाठी, मस्त गवती चहा टाकून. गवती चहा टाकलेला चहा कोणाला कोणाला आवडतो, खूप छान मस्त लागतो. तर आता मस्त चहा झाल्यानंतर आमची आज मस्त असा मेनू होता, तुम्हाला समजेलच पुढे.
बीट जास्त आणलं वाटतं तुम्ही ना, एवढं लय लागणार, एवढंच लागणार आहे.
नाही, मी काही करणार आहे बीटाचं, राहू दे.
तुम्ही रेसिपी करणार आहे का?
हो.
बीटाचा हलवा केला होता. खरं रात्रीच करायची होती, पण रात्री इतका पाऊस आणि लाईटी पण गेल्या. लाईटी डायरेक्ट रात्री रात्री 2 वाजता आले, त्याच्यामुळे आम्ही रात्री काही पावभाजी कॅन्सल केली आणि साधा भात टाकलेला होता, फक्त मसाले भात.
आणि आता आमचा पावभाजीचा मेनू आहे. आता पहिले चहा घेतो, त्यानंतर पावभाजीची तयारी. हा भाजीपाला असं दिसल्यानंतर लगेच कळतं ना पावभाजी. तर आता बटाटे उकडत टाकले पावभाजीसाठी आणि पावभाजीचा प्लॅन आमचा रात्रीचाच होता, पण रात्री लाईट नव्हती, मग पावभाजी काही केलीच नाही. मग आज सकाळी ठरवलं आणि मग चहा पण ठेवले होता एका साईडला, पावभाजीची पण तयारीच सुरू केली, कारण वारं खूप होतं, पावसाचं वातावरण होतं सकाळी आज पण. म्हटले पुन्हा लाईट जाईल तर सगळं काही आपल्याला पावभाजीसाठी दळायचं असतं ना, पेस्ट वगैरे बनवायच्या असत्या, त्यामुळे आज लवकरच लागलो. तर एका साईडला चहा पण मस्त असा उकळतोय आणि दुसऱ्या साईडला बटाटे उकडण्यासाठी टाकून दिली. आता आम्ही सगळेजण चहा घेऊ आणि त्यानंतर मम्मीने सगळे काही पावभाजीची, वहिनीने मम्मीने मिळून मस्त पावभाजीची तयारी केली आणि मस्त अशी पावभाजीची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर या सगळेजण मस्त चहा घ्यायला आणि सकाळचं वातावरण मस्त होतं. तर आता आज पावभाजी करायची, तर इकडे असं फ्लॉवर आणि ढोबळी मिरची पाण्यामध्ये उकडण्यासाठी टाकले, बटाटे पण उकडले गेले होते, टॅमॅटो आणि ही बीट. तर बीट शरीरासाठी पण चांगलं असतं, रक्त वाढण्यासाठी, आणि तेच लहान मुलं खात नाही, तर पावभाजीमध्ये टाकायचं, त्याने पावभाजीला कलर पण खूप मस्त येतो, तुम्ही बघशालच पुढे, आणि मुलांच्या पोटामध्ये जातं. तर हे बघा टॅमॅटो आणि थोडंसं बीट करून वहिनीने एका साईडला लगेच पेस्ट वगैरे करून घेत होत्या, कारण लाईट पण जाण्याची शक्यता होती ना, त्यामुळे मग आम्ही स्वयंपाकाचं म्हणजे लवकर करून घेतला. आणि बघा किती छान मस्त कलर आलाय ना. तर पावभाजीलाही देखील
भाजीसाठी इकडे फ्लॉवर, ढोबी मिरची उकडून घेतलेली आहे. इकडे टॅमॅटो आणि बीटचं आहे ना पेस्ट करून घेतली, त्याने ना बीट टाकले आणि छान असा पावभाजीला कलर पण येतो मस्त. आणि इकडे बटाटे पण उकडून ठेवलेले आहे. आणि आता इकडे कांद्याची कापण्याची पण तयारी चालू आहे मम्मीची. आणि एका
संगीता सहाणे म्हणून एक ताई आहे, त्या खूप छान आहे आणि खूप मस्त कमेंट करतात. त्यांच्या कमेंट खूप छान छान असतात आणि त्यांच्या कमेंट वाचून असं कुठंतरी वाटतं का त्या प्रियंकाला पण सपोर्ट करता, जशी मी करते तसेच सपोर्ट करता. त्यांच्या कमेंट बघून आणि वाचून मला पण खूप भारी वाटतं. तर खरंच खूप छान वाटलं आहे तुमचं कमेंट वाचून. आणि आणि तुम्हाला ज्या म्हणजे कधी बरं आल्या तर नक्की तुम्ही आमच्या घरी या, आम्हाला पण आनंद होईल तुम्ही आमच्या घरी आल्या तर. जेव्हा बी तुम्हाला वेळ भेटेल, जेव्हा बी तुम्हाला खरंच सिन्नरमध्ये आल्या तर नक्की या. आम्ही पण तुमची वाट बघू तर तुम्ही कधी येशाल आमच्या घरी, तर नक्की या तुम्ही पण. आणि भरपूर आणि भरपूर पण भरपूर ताई आहे तर त्या पण प्रियंकाला खूप सपोर्ट करतात आणि खूप म्हणजे त्यांना खूप व्हिडिओ आवडतात प्रियंकाचे. त्या पण बोलल्या आहे का निगेटिव्ह कमेंट का बिलकुल लक्ष देत जाऊ नको प्रियंका, तू तुझं करत राहा, तुला पुढं जायचंय, मागे नाही यायचं. त्याच्यामुळे त्यांचं असे कमेंट वाचून आणि त्यांचं खरंच खूप भारी वाटतं एका आईला का त्या माझ्यासारख्याच प्रियंकाला सपोर्ट करता. त्याच्यामुळे त्यांचं कमेंट वाचून पण मला भरपूर आनंद वाटतो आणि खूप छान वाटतं. सगळ्या ताईंना माझं आग्रहाचं निमंत्रण आहे, तुम्ही जेव्हा बी सिन्नरला येशाल तेव्हा नक्की या.
काल बऱ्याच त्यांनी कमेंट केल्या की निगेटिव्ह कमेंट काही लक्ष देऊ नको, तर मी लक्ष अजिबात देणार नाही. भरपूर त्यांचा सपोर्ट आहे आणि कायम असाच असू द्या. असं छान मस्त पावभाजीचा आमचा मेनू आहे. तर आता पावभाजी तयारी पण झाली आहे. आता भाजी वगैरे टाकू, तुमच्यासोबत पण शेअर करू पावभाजी ना. अशी मस्त छान अशी लालसर कशी दिसते मस्त तरीबाज ते बीट टाकल्यामुळेच. तर तुम्ही पण रेसिपी बघा. काय कसं आहे आय पोरी, ग्लास घेते का? तिला तिच्या तिच्या हातानेच घ्यायला लागतं. इकडं बघ ग, ठेवला फेकला. तर पावभाजीसाठी लागणाऱ्या साहित्याची सगळी काही तयारी करून घेतली. पहिले सगळे काही वहिनींनी ना मिक्सरमध्ये सगळे काही पेस्ट करून दिलं. इकडे आलं लसणाची ही पेस्ट. तर आता कढईमध्ये तेल टाकले, त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकली, मस्त छान अशी परतू दिली. आणि त्यानंतर यामध्ये ना बारीक चिरलेला कांदाही ॲड केला, तोही मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत मस्त परतू दिला. आणि कांदा छान मस्त परतल्यानंतर जे आपल्याने शिमला मिरची आणि फ्लॉवरची पेस्ट केलेली असते, तर बीट आणि टॅमॅटोची पेस्ट केलेली असते, एक एक पेस्ट करून टाकायची. त्यानंतर बटाटाही उकडलेला मस्त असा आहे ना बारीक केलेला असतो, तर तो किसून घेतलेला आहे, तोही त्यामध्ये ॲड करायचा. दूध आलेलं होतं तर दूधही तापत ठेवलं एका साईडला. आणि हे बघा ही शिमला मिरची आणि ना याच्यामध्ये फ्लॉवर एकत्र पेस्ट केलेली ना, आता कांद्यामध्ये हे टाकलं. त्यानंतर मग त्यावर त्यानंतर जी आपण बीट आणि टॅमॅटोची पेस्ट केलेली तीही ॲड केली. त्यानंतर तोही थोडीशी परतू घेतली आणि त्यानंतर यामध्ये बटाटा ॲड केला. आणि मसाले नंतर तुम्ही बघशालच कसे मसाले टाकले, कोणते टाकले. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तुम्हीही अशी पावभाजी करून बघा, हॉटेलपेक्षाही भारी आणि खरंच खूप मस्त असं रंग पण येतो, कलर पण छान असं पावभाजीला येतो. तर चला हे बघा, तर आत्ताच एवढा छान मस्त कलर दिसतोय ना, तर पुढे तर आणखी छान दिसेल.
पावभाजीमध्ये वाटाणा नाही टाकलाय, वाटाणा नाही टाकलाय कारण वाटाणा काही भेटला नाही. बिना वाटाण्याची भाजी केलेली आहे, खूप छान लागते. आणि मी ना हे भाज्या वगैरे पूर्ण शिजून शिजून देते आणि नंतर फोडणी देते पावभाजीला, त्याच्यामुळं खूप छान तरी येते आणि पावभाजीचा कलर पण खूप छान येतो. तुम्हाला मी दाखवतेच मी नेमकी कशी देते. एक वेळ नक्की अशी भाजी करून बघा. हा लाल तिखट आहे आपला भाजीचा, रोजच्या भाजीचा, आणि हा अंबारीचा लाल तिखट आहे. तरी येते त्याने, फक्त तिखटपणा नसतो त्याला लई. थोडी कोथिंबीर
दूध बघा, दूध
खाली करा ना.
साक्षी पाणी दे गं. दिसायला पण खूप हॉटेल सारखीच दिसते आणि टेस्टला तर हॉटेलपेक्षा पण छान दिसते, भारी वाटते खायला. कारण हॉटेलमधल्या पण भाज्या आपण खातो, पण त्याच्यापेक्षा पण ही भाजी छान वाटते खायला. भाजी धरायची आपण, त्या अंदाजात पाणी ओतायचं.
आणि आपल्या
भाजी छान दिसते खूप. चवेपुरता मीठ. आज असं
तरी आणि कलर खूप छान येणार आहे भाजीला. आणि तुम्ही नक्की ती म्हणजे वरून जी फोडणी भाजी आधी शिजून घेतलेली आहे आणि वरून जे तेलाची आणि मसाल्याची फोडणी टाकली ती मी वरून टाकले. तुम्ही नक्की तशी ट्रिप करून बघा भाजी, म्हणजे भाजीचा कलरच चेंज होतो. तो जो पिवळसर कलर असतो ना, मग तो एवढा खास वाटत नाही भाजी बघायला, तसा लालसर कलर बघायला छान वाटतो. आणि तरी
तर हा व्हिडिओ आहे ना आदल्या दिवशीचा आहे बघा. किती म्हणजे असा अचानकच पाऊस आला होता खूपच जास्त जोरात. तर म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करू. आणि गारा पण पडल्या.
आमची धावपळ चालू आहे, सगळे हरभरे गोळा करते. तुम्ही बी या हरभरे ही गोणी पहिले खाली द्यावं लागेल आपल्याला, हरभरे भरले वाळून.
झोप उडवलाय पावसाने.
चला पटापटा भरा.
उद्या एवढंच झालंय सगळीकडं. माझ्या एका ताईची कमेंट होती सिन्नर मध्ये पण वाजला का घराबाहेर पाडा.
बापरे बापरे, सौरभ पहिले काय सौरभ पहिले ही गोणी ने. चल हात आपण दोघं धरू.
अण्णा पळ तू कपडे घेऊन, पाऊस आला. बाय बाय साई. पाऊस अचानक पाऊस आलेला आहे. सईचा बाय आनंद किती झालाय. सईचा आनंद पाय ना सौरव. मला पावसात नाचायचे, मला पावसात नाचायचे.
होण्यासारखं आहे का मम्मी?
ओलं होण्यासारखं नाहीये. हे लय छान वाटतंय.
हे काय आहे बाई? हे काय बॉम्बे?
काय माहिती काय बाई, किती बापरे किती जोरात पाऊस आलाय. सई चाल, सई चाल, आता लय जोरात आलाय.
बरं झालं 5 मिनिटात हरभरे भिजले, गोळा केले. किती धावपळ झाली असते आपली.
ती बाई ना.
साई बाय, साई बाय.
ए, आण का तिला.
सोडीला सटक जाऊ.
ती पाय, ती पाय, सगळ्यांना चुकंडी दे पाय.
बापरे पाय साई, अगं साई, काय साई, एवढा आनंद झालाय पावसाचा.
गारा गारा.
ऐका ना साई, अजिबात ऐका ना.
तू आम्हाला उठवायला आली होती का?
ओ बापरे मम्मी, काय धाड.
इतकी झोपवलं होतं आम्ही सोम जेव्हा
अहो, मी पण उठले, गावात जायचं.
आरुष म्हणे ढगले वाजत आहे, माझ झोपच उडाली. बरं झालं 10 मिनिटात पोहोचून एवढे हरभरे भरले ना, नाही तर थोडे वल्ले झाले असते, नुकसान झाले असते.
सई चाल खाली, ओली झाली पटकन, आता कपडे बदलून घे चाल.
ए, चुलीवर जाळी ना आपल्या चुलीवर जाळी ना.
तर हे बघा आमच्याकडे आज ना म्हणजे काल गारांचा पाऊस झाला. तर चला तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.